असं म्हणतात की Pune मुंबईतले इंजिनियर म्हणजे पैसे छापणारी मशीन. जगायचं कसं हे माहिती होतं. ज्यावेळेस नाकातोंडात पाणी जातं तर आपण हातपाय हलवतो. जसं सिनियरनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही रिझ्यूमच्या एकाच वेळी पन्नास प्रिंट काढायचो. आज कुठं तर Bhosari M I D C, उद्या कुठं तर Chakan M I D C, परवा कुठं तर तळेगाव, अशा प्रत्येक कंपनीच्या गेटवरती रिझ्यूम टाकला, पण नोकरी मिळायचं काही चिन्ह नव्हतं. माझे टीम लीडर यायचे, विजय जा समोसा लेके आ, विजय जा चाय लेके आ. सुरुवातीचा काही काळ मी त्यांचं ऐकलं देखील, पण एक दिवस एक घटना अशी घडली, ते आले आणि त्यांनी मला समोसा आणण्यासाठी सांगितलं. खूप एका क्रिटिकल पी सी बीवरती मी काम करत होतो. त्यांना विनंती केली की सर एक दहा मिनिटाचा वेळ द्या, मी त्यानंतर जाईन. पण त्यांचा इगो दुखावला आणि त्यांनी पाठीत एक चापट मारली आणि त्यासोबतच आईवरती एक शिवी दिली. आणि ते सहन न झाल्यानं मी उठून त्या टीम लीडरच्या कानशिलात लगावली. जिथं एम पी एस सीमध्ये एस टी आय आणि ए एस ओ या दोन्ही पोस्टची प्रिलिम पहिल्या झटक्यात निघाली होती, तिथंच मेन्सचा रिझल्ट एक ते दोन मार्काने गेला. ती जी रात्र होती ती रात्र अठ्ठावीस नोव्हेंबरची रात्र होती. अठ्ठावीस नोव्हेंबरच्या रात्री दोन ते अडीचच्या दरम्यान एका चाळीस सेकंदापुरता मनात आत्महत्येचा विचार आला. आत्महत्येचा विचार आला. चाळीस सेकंदामध्ये चिंचवडला राहायचो, वेगवेगळे पर्याय शोधत होतो. रेल्वेखाली जाऊ का की एखाद्या सर्किट बोर्डमध्ये हात घालू, हाताची नस कापू की फाशी घेऊ, रेल्वे रुळाखाली उडी टाकावी की विष पिऊन आत्महत्या करावी, की हाताची नस कापून घ्यावी की एखाद्या इलेक्ट्रिक वायरला हात लावावा, असे वेगवेगळे आत्महत्याचे पर्याय मी शोधत होतो. एक वेळ अशी आली होती की व्यवसायातील अपयशामुळे शून्य झालो होतो आणि या अपयशाच्या मानसिक तणावाखालीच आत्महत्या करण्याचे वेगवेगळे पर्याय मी शोधत होतो. या पर्यायातूनच असं वाटलं की आता स्वतःला संपवून घ्यावं आणि शेवट करावा या सगळ्यांचा. मी शेतकरी कुटुंबातील मुलगा, आईवडील शेतकरी, काबाड कष्ट करून त्यांनी माझ्या शिक्षणासाठी खूप काही केलं आणि शिक्षण झाल्यानंतर, इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर नोकरीसाठी प्रयत्न करत असताना देखील एक वेळ अशी आली की बेरोजगारीची कुऱ्हाड होती, रिसेशन होतं, त्यामुळे नोकरी मिळायला अडचण होती आणि खूप प्रयत्नानंतर नोकरी देखील मिळाली. पण या नोकरीच्या ठिकाणी आत्मसन्मानाला ठेच लागेल असा अपमान झाला आणि या अपमानाला मनात ठेवूनच कुठेतरी नोकरी सोडून द्यायचा विचार आला. नोकरी सोडून दिली, पण पुढं काय करायचं काय, दिशा नव्हती, कोणी सांगणारही नव्हतं. यातूनच छत्रपती शिवरायांची प्रेरणा घेऊनच कुठंतरी आपण देखील स्वतःचं स्वराज्य उभारावं हा विचार मनात आला आणि व्यवसायात उभारायचा निर्णय घेतला. आणि व्यवसाय करतानाच जो काही प्रवास आतापर्यंत झाला होता या प्रवासाला आधारभूत प्रमाण मानून जी वाटचाल केली, या वाटचालीतून व्यवसाय यशस्वी व्हायचा मार्ग दिसत होता. मध्येच माशी शिंकली, व्यवसाय कुठेतरी ठप्प झाला आणि परत शून्य झालो. परत वाटलं की आता संपण्याची वेळ आलेली आहे. आणि या सर्व गोष्टीतूनच आयुष्यानं खूप काही शिकवलं, खूप काही घडवलं आणि परत एकदा नव्यानं सुरुवात केली, नव्यानं उभा राहिलो आणि आज एक यशस्वी उद्योजक म्हणून तुमच्या समोर उभा आहे. नमस्कार, मी Vijay Pawar, लातूर जिल्ह्यातील एका शेतकरी कुटुंबातील मुलगा, आई वडील शेतकरी आणि आमच्या मराठवाड्याची शेती म्हणजे तसं तर लहरी शेती म्हणता येईल. या लहरी शेतीमुळं उत्पन्न देखील तुटपुंज आणि उत्पन्नाचं असं फिक्स साधन नसल्यामुळं वडिलांना उदरनिर्वाहासाठी लातूर शहरात एका कापड दुकानी नोकरी धरावी लागली आणि ही नोकरी करत असताना वडिलांचा पगार होता केवळ एकशे पन्नास रुपये.
या एकशे पन्नास रुपये मासिक पगारावरती कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं, आमचं शालेय शिक्षण करणं हे वडिलांना कुठेतरी जड जातच होतं. पण वडिलांनी एक विचार मनाशी ठेवला होता की अपुऱ्या शिक्षणामुळं जी वेळ माझ्यावरती आली आहे ती माझ्या मुलांवरती नाही आली पाहिजे. आणि हाच विचार मनात ठेवून वडिलांनी आणि आईनं देखील खूप काही कष्ट करून पुढे जायचा विचार केला. आमच्या वडिलांचा एक विचार असा होता की मला किडनी विकावी लागली तरी हरकत नाही, पण तुम्ही शिका. आणि आमच्या भावंडाला भावंडांना किंवा मला देखील शिक्षणात वडिलांनी खूप काही जी प्रेरणा दिली, तर आज त्याचाच परिपाक म्हणून एक यशस्वी व्यावसायिक म्हणून उभा राहता आलं. या सर्व गोष्टींचा विचार करताना ज्यावेळेस भूतकाळात बघतो त्यावेळेस काही गोष्टी लक्षात येतात. माझं शालेय शिक्षण पहिली ते दहावीपर्यंत यशवंत विद्यालय लातूर येथं झालं. आणि हे शिक्षण करत असतानाच म्हणजे पहिल्यापासून आर्थिक फटका किंवा आर्थिक परिस्थितीची जाणीव जी होती पावला पावलावरती होत होती. कारण शाळेची जी फीस होती ती सहामाही फीस तीनशे रुपये असायची आणि ह्या तीनशे रुपयाची किंमत आम्हाला त्यावेळी समजायची, कारण प्रत्येक वेळेस फीस न भरलेल्या यादीमध्ये मी उभा असायचो. कुठेतरी वाटायचं की आपले आईवडील एवढे कष्ट करतायत आणि आपण काहीतरी केलं पाहिजे. पण त्या काळामध्ये वय लहान असल्यानं म्हणा किंवा काय एक निश्चित दिशा मिळत नव्हती. इयत्ता नववीला असताना विश्वास नांगरे पाटील सर आमच्या शाळेत प्रमुख पाहुणे म्हणून आले होते आणि त्यांच्या हस्ते बक्षीस स्वीकारताना नांगरे सरांनी एक वाक्य सांगितलं की तुम्ही तुमच्या कुटुंबातील आर्थिक परिस्थिती बदलणारे एक द्योतक किंवा प्रेरणास्थान तुम्ही असाल. आतापर्यंत तुमचं कुटुंब आर्थिक परिस्थितीत मागं असेल, पण ते बदलणारे जे बदल आहे तो जे घडवणारी व्यक्ती आहे ते तुम्ही असाल. आणि हे वाक्य कुठेतरी मनात घर करून गेलं आणि या वाक्यानं आजपर्यंत सदैव प्रेरणाच दिलेली आहे. ज्यावेळी शालेय शिक्षण चालू होतं तर शैक्षणिक सुट्ट्यांमध्ये मी कुरिअर वाटपाचे काम केले आणि या कामातूनच जे काही आर्थिक उत्पन्न मिळायचं तर तेच उत्पन्न कुठेतरी माझ्या शिक्षणात देखील मला मदतीस ठरत होतं. दहावी झाली, दहावीला चांगले मार्क मिळाले, शाळेतून दुसरा क्रमांक आला होता. आणि त्यानंतर पुढं काय करायचं हे सांगणारं कोणी नव्हतं, कारण आजपर्यंतच्या आमच्या कुटुंबामध्ये उच्च शिक्षित असं म्हणता येईल कोणीच नव्हतं, सर्वच शेतकरी होते. मग या सर्व गोष्टींचा विचार करता मित्रांच्या पालकांकडून मार्गदर्शन घेतलं आणि शाळेतील शिक्षकांनी देखील खूप काही मदत केली आणि या टप्प्यातूनच पुढं अकरावी बारावी सायन्सला जायचा निर्णय घेतला. अकरावी बारावी सायन्स झालं, बारावी देखील चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालो आणि बारावी नंतर इंजिनिअरिंगला जायचं तर त्यावेळेचं जे वारं होतं, असं म्हणतात की Pune मुंबईतले इंजिनियर म्हणजे पैसे छापणारी मशीन, तर हे कुठेतरी डोक्यात असल्या कारणानं मनात एक विचार आला की आपण देखील Pune मुंबईचा कॉलेजचा फॉर्म भरूया. फॉर्म भरला, पुण्यातील दोन कॉलेजला नंबर लागला. पण दुर्दैव असं की तिथली जी फीस होती तर फक्त शैक्षणिक एका वर्षाची फीस नव्वद हजार आणि वार्षिक खर्च जो होता तो दोन लाख रुपये. तर ही फीस भरणं माझ्या पालकांनाही शक्य नव्हतं. एज्युकेशन लोनसाठी ट्राय केला, पण कुठेतरी दुर्दैव आडवं आलं किंवा अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळं दोन एकर शेती वडिलांची आणि त्या याच्यावरती आम्हाला एज्युकेशन लोनची फाईल देखील झाली नाही. त्याचवेळी माझे मामा, जे माझे तिन्ही मामा आहेत त्या तिन्ही मामांनी मदत केली आणि माझं इंजिनिअरिंगचं जे स्वप्न होतं मामांच्या आर्थिक मदतीमुळे कुठेतरी पूर्ण झालं. तर फक्त मामांचं एक अट अशी होती की मी पुण्या मुंबईचा खर्च काही करू शकणार नाही, तर तू इथं म्हणजे आमच्या लातूरच्या जवळच उस्मानाबाद म्हणून आहे, तर तेरणा कॉलेजला माझं इंजिनिअरिंग पूर्ण झालं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमधून.
इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करत असतानाच कुठंतरी असं असायचं की आपण लातूर किंवा उस्मानाबादसारख्या ग्रामीण भागामध्ये आहोत, पण बाहेरच्या जगात नेमकं चा चालू काय आहे तिथं आम्हाला काही कळायचं नाही. तर एक वेळा अशीच नॅशनल लेवलच्या पेपर प्रेझेंटेशनची एक जाहिरात आलेली होती. एका कॉलेजमध्ये नॅशनल लेवलचा इव्हेंट होता. तर आमच्या इंजिनिअरिंगच्या शिक्षकांना विचारून तो फॉर्म भरला आणि सुदैवानं म्हणा किंवा कदाचित कुठंतरी एक म्हणतो ना आपण जी ठिणगी पडायला पाहिजे, तर त्या ठिणगीचा जो प्रकाश होता तो मला त्या इव्हेंटपासून सापडला. नॅशनल लेवलच्या पेपर प्रेझेंटेशन स्किलमध्ये ग्रामीण भागातून आलेला एक मुलगा नॅशनल लेवलला पहिलं प्राईज मिळवतो आणि तिथूनच एका यशस्वी म्हणता येईल अशा शैक्षणिक कारकिर्दीस सुरुवात म्हणता येईल. कारण पुढील चार वर्षांमध्ये वेगवेगळ्या नॅशनल लेवलच्या पेपर प्रेझेंटेशनच्या स्पर्धांमध्ये एकोणीस बक्षिसं मी पहिल्या क्रमांकाने जिंकलेली होती. आणि खरी परीक्षा तर माझी तिथून पुढं असणार होती, कारण इंजिनिअरिंग झालं ते आपण म्हणतो ना की एखादा जो पक्षी असतो तो घरट्यात सुखरूप असतो, तर जसं कॉलेज किंवा माझा जो भाग होता तर तिथं मी सुखरूप होतो. डिग्री झाल्यानंतर खरी परीक्षा सुरू होणार होती, इंजिनिअरिंग झालं. आता सांगायचं म्हणजे कित्येक अशा ग्रामीण भागातल्या मुलांचं जसं असतं तसंच माझंही होतं की मला रिझ्यूम आणि सी व्ही यामधील फरक माहिती नव्हता. आणि ज्यावेळेस म्हणजे प्रथा असायची की लातूर किंवा आमच्या आसपासची मराठवाड्या विदर्भातली मुलं जसं पुण्या मुंबईला जातात, तर आम्ही देखील पुण्यात आलो. काहीच माहिती नव्हतं रिझ्यूम कसा बनवायचा, बोलायचं कसं. पण ज्यावेळी पुण्यात आलो, इथली सुटापुटातली मुलं बघितली, इन्शर्ट केलेली मुलं बघितली, कुठेतरी मनात एक न्यूनगंड तयार झाला, आपण या स्पर्धेत टिकून राहू की नाही. पण जसं मी म्हटलं की वेगवेगळ्या स्पर्धामधून कुठेतरी बक्षीस मिळालं होतं, तर सर्वाईव्ह करायचं एक स्किल आलं होतं, जगायचं कसं हे माहिती होतं. ज्यावेळेस नाकातोंडात पाणी जातं तर आपण हातपाय हलवतो. कॉलेजचे जे सिनियर होते त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयारीला सुरुवात केली. नोकरीची तयारी करताना खूप काही जाणवलं. जसं सिनियरनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही रिझ्यूमच्या एकाच वेळी पन्नास प्रिंट काढायचो. आज कुठं तर Bhosari M I D C, उद्या कुठं तर Chakan M I D C, परवा कुठं तर तळेगाव, अशा प्रत्येक कंपनीच्या गेटवरती रिझ्यूम टाकला. पण नोकरी मिळायचं काही चिन्ह नव्हतं. घरून पैसे मागता तरी येतच नव्हते, कारण घरच्यांकडेच पैसे नव्हते तर ते मला कुठून देणार. पण मन कुठेतरी स्वतःला खात होतं की आपल्या आईवडिलांनी एवढं कष्ट करून आपल्याला शिकवले, पण अजूनही नोकरी नाही, अजूनही आपण स्वतःच्या पायावर उभा नाही. मग हे सर्व करत असतानाच या संघर्षातून किंवा खूप प्रयत्नानंतर नोकरी मिळाली. आणि या नोकरीनंतरच तिथं ज्यावेळेस म्हणजे इंजिनिअरिंग चालू असताना प्रॅक्टिकल नॉलेज खूप चांगलं घेतलं होतं. म्हणजे जे वेगवेगळे एक्सपेरिमेंट असतात तर या एक्सपेरिमेंटमधून किंवा जे प्रॅक्टिकल नॉलेज होतं ते खूप चांगल्या पद्धतीने मिळवलं होतं. आणि या नॉलेजचा फायदा मला नोकरी करत असताना झाला. महिन्याभरातच जिथं मी एक ट्रेनिंग इंजिनियर म्हणून जॉईन झालो होतो तर महिन्याभरातच मला P C B design engineer म्हणून बढती मिळाली. बरं, ही बढती फक्त पदाची नव्हती, तर कुठेतरी सात हजार रुपयाचा जो पगार होता तो दहा हजार झाला होता. आता कुठेतरी मनात स्वप्न येत होती की आता घर येईल, गाडी येईल. पण म्हणतात ना की दुधात मिठाचा खडा पडावा, त्याचप्रमाणे तिथं एक घटना घडली. माझे जे कंपनीमधील टीम लीडर होते तर ते सिनियर असल्या कारणाने आणि त्यांचा कोणीतरी एक नातेवाईक माझ्या आधी दोन वर्षापासून कंपनीमध्ये जॉब करत होता, पण त्याचं ट्रेनिंगचं कन्फर्मेशन डिझायनर म्हणून अजून झालं नव्हतं. आणि हा राग कुठेतरी त्या टीम लीडरच्या मनात होता की हा मुलगा नवीन आला, एक महिन्यामध्ये याला कन्फर्मेशन मिळालं.
मग या रागातूनच त्यांनी कुठंतरी माझं मानसिक खच्चीकरण करायचा प्रयत्न सुरू केला. तर तो कशा पद्धतीनं, ज्यावेळी मी काहीतरी काम करत असेल तर त्यावेळेला माझे टीम लीडर यायचे, विजय जा समोसा लेके आ, विजय जा चाय लेके आ. सुरुवातीचा काही काळ मी त्यांचं ऐकलं देखील, पण एक दिवस एक घटना अशी घडली, दुपारी काहीतरी दोन अडीचची वेळ असेल, ते आले आणि त्यांनी मला समोसा आणण्यासाठी सांगितलं. खूप एका क्रिटिकल पी सी बीवरती मी काम करत होतो. त्यांना विनंती केली की सर एक दहा मिनिटाचा वेळ द्या, मी त्यानंतर जाईन. पण त्यांचा इगो दुखावला आणि त्यांनी पाठीत एक चापट मारली आणि त्यासोबतच आईवरती एक शिवी दिली. आणि ही जी घटना होती ही माझ्या आयुष्याचा एक टर्निंग पॉईंट म्हणता येईल, कारण या घटनेनं स्वतःला मला आतून हलवलं आणि विचार करण्यास भाग पाडलं की समोरचा व्यक्ती, मी इथं नोकरी करतो, मी माझं पूर्ण स्किल देऊन काम करतोय, तरी देखील हा आईवरनं शिवी देतो आणि आई वडील तर प्रत्येकाचे दैवतच असतात, तर ह्यानं माझ्या दैवतावरून मला शिवी का द्यावी? आणि ते सहन न झाल्यानं मी उठून त्या टीम लीडरच्या कानशिलात लगावली. त्या टीम लीडरने धमकी दिली की तुला मी रेड मार्क करतो, इथून पुढे तुला कॉर्पोरेटमध्ये कुठं जॉब मिळणार नाही याची तजवीज करतो. आणि जो जो काही माझा अपमान झाला होता किंवा जे मनाला लागलं होतं तर त्याचा विचार करून मी जाग्यावरती नोकरी सोडली, राजीनामा दिला. बरं, पुढं करायचं काय काहीच माहिती नव्हतं. रूमवर आल्यानंतर मित्रांना सांगितलं की असं असं झालेलं आहे आणि मनात ते कुठंतरी असं होतं की त्या टीम लीडरने आपल्या आईवरती शिवी दिली आहे तर त्यांना माफी मागितली पाहिजे. आणि ह्या गोष्टीला मनात धरून कंपनीसोबत पत्रव्यवहार केला आणि या पत्रव्यवहाराचा उपयोग असा झाला की माझी कुठंच चूक नसताना त्या कंपनीनं ते मान्य केलं आणि ज्या टीम लीडरनं मला शिवी दिली होती त्याच टीम लीडरने चारशे लोकांसमोर माझी माफी मागितली. कुठंतरी जो म्हणता येईल की अपमानाचा बदला तर म्हणता येणार नाही, पण एक कुठंतरी समाधान लाभलं की आपली चूक नसताना जो आपला अपमान झाला होता तर त्याची कुठंतरी आपल्याला भरपाई मिळेल. पण पुढं करायचं काय हे माहिती नव्हतं. डोक्यात एक होतं की आज मी ही नोकरी करतोय, उद्या दुसरी नोकरी करेन, फक्त पाट्या बदलणार आहेत, कंपन्याचं नाव बदलणार आहे, पण जी सिस्टीम आहे ती सिस्टीम तशीच राहणार आहे. आणि या सिस्टीम या एका शब्दानं पुढची प्रेरणा दिली की आपण स्वतः सिस्टीममध्ये उतरलं पाहिजे. सिस्टीममध्ये उतरायचं तर करायचं काय, मग एम पी एस सी किंवा यू पी एस सी जे आपण स्पर्धा परीक्षा म्हणतो तर त्याच्या तयारीसाठी द्यायचं. पण मित्रांनो, एक सांगायची महत्त्वाची गोष्ट अशी की जसं माझं बॅकग्राऊंड मी सांगितलं त्यामध्ये कुठूनही मला घरून फायनान्शियल बॅकअप नव्हता आणि नोकरी सोडली त्यावेळेला अकाउंटला केवळ अठरा हजार रुपये शिल्लक होते. या अठरा हजार रुपयावरती पुढची मला वाटचाल करायची होती आणि तिथं जो माझा मित्रपरिवार होता या मित्रपरिवारानं मला खूप काही साथ दिली. ज्यावेळी स्पर्धा परीक्षा करायचा निर्णय घेतला त्यावेळी मी राहायला होतो कात्रजला स सहकार कॉलनीला आणि तिथून सदाशिवपेठ म्हणजे जवळपास आठ किलोमीटरचं अंतर मी चालत जायचो, का तर तिकिटाचे पैसे वाचतील. दुसरी गोष्ट अशी होती की आता अठरा हजार रुपये मला एक वर्ष वापरायचे, कारण स्वतःसाठी मी एक वर्षाचा वेळ दिला होता. जर एक वर्षात एखादी पोस्ट निघाली तर ठीक, नाही निघाली तर दुसरा ऑप्शन निवडता येईल. आणि या एक वर्षाच्या वाटचालीमध्ये ज्या मित्रपरिवारानं माझ्या रूमचं भाडं भरलं किंवा मला खाण्यासाठी ज्यावेळी कमी असेल त्यावेळी, पण कुठेतरी मनात एक न्यूनगंड होता की मित्रांना देखील मागणार कसं, मला खायला कमी आहे, पैसे द्या. आणि हा हीच गोष्ट मनात ठेवून सकाळी अभ्यासाला निघताना साडेसात सात वाजता निघताना एक दोन ते तीन लिटर पाणी पिऊन निघायचो, का तर भूक लागणार नाही. ज्यावेळी रिडिंग रूमला जायचो, दुपारची जेवणाची वेळ व्हायची, त्यावेळी बाहेर येऊन अर्धा डझन केळी घ्यायची.
ती अर्धा डझन केळी आणि पाणी याचं कित्येक दिवस असं झालं की अशा कित्येक दिवस मी असे काढले मला आठवत नाही की ज्यावेळी स्पर्धा परीक्षा देत होतो. मग याचा परिणाम असा झाला की ते पैसे वाचवण्याच्या नादात आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मी दोन वेळचं जेवण फक्त एकच वेळ घ्यायला लागलो रात्रीचीच. आणि एक वेळ अशी आली की ते रात्रीचे जेवणाचे पैसे देण्यापुरते देखील फक्त बाराशे रुपये शिल्लक राहिले होते. त्यावेळेला घरी फोन केला, आईला सांगितलं चिवडा पाहिजे. चुरमुऱ्याचा चिवडा आईनं जवळपास दोन तीन किलोचा काहीतरी पाठवून दिला आणि तो चिवडा आणि जवळपास प्रत्येक आठवड्याला एक डझन केळी घ्यायचो. हा आहार जवळपास पुढचा दोन महिना होता आणि या दोन महिन्यामधून जे काही शरीराला पोषक आहार मिळाला नाही, जेवण मिळालं नाही, त्यामुळे आजारी पडलो. आणि जिथं एम पी एस सीमध्ये एस टी आय आणि एस ओ ह्या दोन्ही पोस्टची प्रिलिम पहिल्या झटक्यात निघाली होती, तिथंच मेन्सचा रिझल्ट एक ते दोन मार्काने गेला. जसं ठरवलं होतं की आपल्या स्वतःला आपण एक वर्षाचा वेळ दिलेला आहे, तर तो एक वर्षाचा वेळ संपला होता. आता पुढं करायचं काय? घरून पैसे मागण्याची परिस्थिती नव्हती आणि सांगणार तरी कोणाला, दुःख तरी कोणाला सांगू, मित्रांचा तरी किती आधार घेऊ. मित्र देखील माझ्यासारखेच होते की त्यांना जस्टच कुठेतरी जॉब लागला होता, पगार कमी होता. आणि त्यातच असं झालं की माझा लातूरचा एक बालमित्र जो की शाळेपासून सोबत होता, तर रायगडवर जाण्यासाठी पुण्यात आला आणि त्याच्यासोबत त्यानंच तिकीट काढलं आणि रायगडवरती गेलो. ज्यावेळेला सहा ऑगस्टला रायगडवरती गेलो, पूर्ण पाऊस चालू होता. सकाळी साडे दहापासून संध्याकाळी सातपर्यंत महाराजांच्या मूर्तीसमोर तिथंच बसलो होतो. रायगडवरतीच त्या दिवशी मुक्काम झाला होता. तर तिथं जी म्हटलं की लहानपणापासून शिवराय ही प्रेरणा अशी होती की मी माझ्या आयुष्याला कुठेतरी शिवरायांशी कोरिलेट करायचो. एखादी अडचण आली किंवा एखादं काही मी मिळवलं तरी शिवराय इथं जर असते तर त्यांनी काय केलं असतं असं कोरिलेट करायचो. आणि ह्या अडचणीच्या वेळी मला शिवरायांनीच साथ दिली. आणि शिवरायांचं जसं आपण म्हणतो शिवरायांनी स्वराज्य उभं केलं, तर तीच एक ठिणगी मनात पेटली की स्वतःचं देखील काहीतरी स्वराज्य असलं पाहिजे. व्यवसाय करायचा ठरलं. बरं, व्यवसाय करायचं तर मार्गदर्शन करायला कोणीच नव्हतं. पिढ्याने पिढ्या शेती हा व्यवसाय होता. तर व्यवसाय करण्यात नेमकं करायचं काय? व्यवसाय करण्यासाठी भांडवल नव्हतं, भांडवल मागायचा प्रश्न नव्हता. ह्या सगळ्या गोष्टीमधून मग स्वतःच आर अँड डी करायला सुरुवात केली, मार्केटचा अभ्यास करायला सुरुवात केली. बरं, हा अभ्यास करायचा कसा, तर पायी करायचा. दररोज पुण्यात पंचवीस एक किलोमीटर दररोज पायी चालत जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी बघायचो की व्यवसायाची कुठली संधी मला मिळेल. मग हाच एक प्रवास करत असताना दीड ते दोन महिन्यामध्ये मला एक संधी अशी सापडली, जी संधी होती माझ्या याची हाऊसकीपिंग सर्व्हिसेसची. आणि दोन हजार सोळा साली मी ऑन डिमांड क्लिनिंग सर्व्हिसेसमध्ये स्वतःचा व्यवसाय सुरू केला. आणि या व्यवसायाची वाटचाल करत असतानाच वेगवेगळे अनुभव घेत, ठेचा खात, पडत धडपडत उभा राहिलो. पार्टनरशिपमध्ये व्यवसाय सुरू केला होता. आणि एक वेळ अशी आली की पुढच्या सहा ते सात महिन्यामध्ये व्यवसाय बूम झाला. पुण्यातील आणि पिंपरी चिंचवडमधील नामांकित क्लिनिंग सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणारं म्हणून आमचं नाव झालं. आणि हे नाव झाल्यानंतर एक ते दीड वर्षानंतर पार्टनरने कुठल्या तरी एका गोष्टीवरून अंतर्गत वाद होऊन त्यांनी सांगितलं की तुझा माझा संबंध नाही, तू तुझं स्वतःचं बघ. परत शून्य झालो. आणि यावेळी जे शून्य झालं होतं ते अशा पद्धतीनं शून्य झालं होतं की प्रत्येक ठिकाणी अपयश होतं, हातात काहीच नव्हतं. आणि ती जी रात्र होती ती रात्र अठ्ठावीस नोव्हेंबरची रात्र होती. अठ्ठावीस नोव्हेंबरच्या रात्री दोन ते अडीचच्या दरम्यान एका चाळीस सेकंदापुरता मनात आत्महत्येचा विचार आला.
आत्महत्येचा विचार आला, चाळीस सेकंदामध्ये चिंचवडला राहायचो, वेगवेगळे पर्याय शोधत होतो. रेल्वेखाली जाऊ का की एखाद्या सर्किट बोर्डमध्ये हात घालू, हाताची नस कापू की फाशी घेऊ, असे वेगवेगळे पर्याय शोधत असतानाच सुदैवानं म्हणा किंवा देवाच्या कृपेनं माझ्या वॉलेटमध्ये आईवडिलांचा फोटो नेहमी असायचा. ते वॉलेट समोर आलं आणि क्षणार्धातच जो मनात आत्महत्येचा विचार आला होता तो बाजूला झाला. मी जर आता आत्महत्या केली तर माझ्या आईवडिलांना हा समाज किंवा हे लोक काय म्हणतील, पळपुटा मुलगा होता, परिस्थितीला तोंड देऊ शकला नाही म्हणून आत्महत्या केली. पण हा विचार झटक्यात बाजूला झाला आणि त्याच वेळेला एक मनात विचार आला की जर मी दुसऱ्याचा व्यवसाय एक ब्रँड म्हणून उभा करू शकतो तर माझा स्वतःचा का नाही करू शकणार. आणि हा विचार मनात घेऊन पुढील तीन दिवसामध्ये हाऊसकीपिंग फर्मचं रजिस्ट्रेशन केलं आणि या रजिस्ट्रेशन नंतर जो काही एक मार्केटमध्ये नाव कमावलं त्या नावाचा वापर करून पुढच्या जवळपास दोन वर्षांमध्ये जो माझा कस्टमर बेस होता तो पक्का केला आणि आजच्या कंडिशनला पाच हजार आठशेपेक्षा जास्त कस्टमरला मी Pune आणि पिंपरी चिंचवडमध्ये जिथं कमर्शियल असतील किंवा रेसिडेन्शियल असतील यांना सर्व्हिस दिली आहे. आणि शून्यापासून सुरू झालेला माझा प्रवास आज लाखो रुपयापर्यंत जरी आला तरी मी तुमच्यासमोर उभा आहे. शेवटी जाताना मित्रांनो एकच सांगेल की ज्यावेळी तुम्ही व्यवसाय करताय किंवा दैनंदिन आयुष्यामध्ये देखील स्वतःचं स्किल काळानुसार अपडेट करत राहा, कारण स्किल तुम्हाला कधीच उपाशी राहू देणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की स्वतःवरती जो विश्वास आहे तो विश्वास आणि आपल्या आईवडिलांचा विश्वास कधीच ढळू देऊ नका. कुठलाही दरवाजा कायमचा कधीच बंद होत नाही, नेहमी एक फट आपल्यासाठी उघडी असते. या फटीचा वापर करूनच यश हे नेहमी मिळत राहील. जोश टॉकचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you.
तुम्ही जर या व्हिडिओच्या एंडपर्यंत पोचले आहात तर I am sure की माझ्यासारखे तुम्हीसुद्धा नक्कीच इन्स्पायर झाले असणार. कारण मित्रांनो, आपल्या सर्वांचेच मोठे स्वप्न असतात जे आपल्याला पूर्ण करायचे असतात, पण आपल्यामधील खूप कमी लोकं असतात जे खरंच ही स्वप्न पूर्ण करू शकतात. आणि तुम्ही कधी नोटीस केलं आहे का ह्यांच्यामध्ये एक कॉमन पॉईंट कोणता असतो? तो असतो चांगलं कम्युनिकेशन आणि इंग्लिशचे skills. And the good news is की आपण सुद्धा या स्किलला डेव्हलप करू शकतो जोश स्किल्स ॲपसोबत. इथे आपण daily vocabulary, grammar, reading, writing practice सोबतच आपल्यासारख्याच लाखो स्टुडंट्ससोबत संभाषण करून आपल्या इंग्लिशला इम्प्रूव्ह करू शकतो, अजून फ्लुएंट करू शकतो. तर आजच यशासाठी एक पाऊल पुढे घेऊया आणि भारताच्या number one spoken English learning app Josh स्किल्ससोबत आपली इंग्लिशची जर्नी सुरू करूया.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.